मित्र हो नमस्कार. मित्र हो, टेन्स मालिकेअंतर्गत आजचा हा आपला 12वा व्हिडिओ आणि आजच्या आपण व्हिडिओमधून शिकणार आहोत future perfect tense, पूर्ण भविष्यकाळ. याबद्दल या काळातील ज्या विविध चार प्रकारच्या वाक्यरचना आहेत, affirmative sentence, negative sentence, interrogative sentence आणि निगेटिव्ह इंट्रोगेटिव्ह सेंटेन्स, या विविध चार प्रकारच्या वाक्यरचना, त्या वाक्यरचनेच्या स्वरूपाबद्दल आणि त्यातील काही उदाहरणही आपण सोबतच पाहणार आहोत. ज्या क्रिया भविष्यात पूर्ण झालेल्या असतील त्या क्रियांसाठी हा काळ वापरला जातो. सुरुवातीला पाहूया अफर्मेटिव्ह सेंटेन्स याबद्दल. होकारार्थी वाक्य, ज्या वाक्यातून क्रियेचा होकार दर्शविलेला असतो त्यास होकारार्थी वाक्य म्हणतात. आणि नेहमीप्रमाणेच या टेन्समधील होकारार्थी वाक्याची सुरुवात ही सब्जेक्टने होते, त्यानंतर शॅल किंवा विल, त्यानंतर हॅव, त्यानंतर क्रियापदाचे पास्ट पार्टिसिपल म्हणजेच क्रियापदाचे तिसरे रूप, ऑब्जेक्ट आणि शेवटी कॉम्प्लिमेंट असा या वाक्यातील घटकांचा क्रम असेल. आता यातील काही उदाहरणे आपण पाहू. I shall have applied for the post. मी त्या पदासाठी अर्ज केलेला असेल. He will have asked for more details about the webinar. त्याने वेबिनारबद्दल अधिक माहिती विचारली असेल. Rohit will have given you the file. रोहितने तुला ती फाईल दिलेली असेल. या होत्या होकारार्थी वाक्यरचना. आता यानंतर पाहूया नकारार्थी वाक्यरचना. नकारार्थी वाक्यरचनेमध्ये फक्त सहाय्यकारी क्रियापद शॅल आणि विल नंतर नॉटचा वापर करावा लागतो. बाकी वाक्यरचना होकारार्थी सारखीच असते. या वाक्यरचनेचे सूत्र आपण पाहिले तर ते असं असेल. सुरुवातीला सब्जेक्ट, त्यानंतर सब्जेक्टनुसार शॅल किंवा विल, त्यानंतर नॉट नकारार्थी क्रियाविशेषण, त्यानंतर हॅव, नंतर क्रियापदाचे तिसरे रूप, ऑब्जेक्ट, कॉम्प्लिमेंट आणि शेवटी. आता यातील काही उदाहरणे आपण पाहू. I shall not have attended the meeting next week. They won't have completed the work by Sunday. त्यांनी रविवारपर्यंत काम पूर्ण केले नसेल. Rani won't have included me in the list. राणीने मला त्या यादीत समाविष्ट केलेले नसेल. अशा प्रकारे ही नकारार्थी वाक्यरचना असते. होकारार्थी प्रमाणेच फक्त फरक यामध्ये एवढाच आहे की सहाय्यकारी क्रियापद शॅल will नंतर नॉट घ्यायचा आहे. यानंतर आता आपण पाहू इंट्रोगेटिव्ह सेंटेन्स, प्रश्नार्थक वाक्य. प्रश्नार्थक वाक्याची सुरुवात ही सहाय्यकारी क्रियापदाने होत असते, म्हणून या वाक्यरचनेच्या सुरुवातीला शॅल किंवा विल हे कर्त्यानुसार सहाय्यकारी क्रियापद, त्यानंतर वाक्यातील कर्ता सब्जेक्ट, त्यानंतर हॅव, क्रियापदाचं तिसरं रूप, ऑब्जेक्ट, कॉम्प्लिमेंट आणि शेवटी क्वेश्चन मार्क असा या वाक्यातील घटकांचा क्रम असेल, त्यांची क्रमवार मांडणी असेल. आता यातील काही उदाहरणे पाहू. Will he have received your email by 2 PM? दुपारी 2 पर्यंत तुझा ईमेल त्याला मिळालेला असेल का?
Shall we have visited Taj Mahal next year? आपण पुढील वर्षी ताजमहाल पाहिला असेल का? Will Ram have given you the novel by the day after tomorrow? रामने तुला परवापर्यंत कादंबरी दिलेली असेल का? अशा प्रकारे या प्रश्नार्थक वाक्यरचना असतील. इंट्रोगेटिव्ह सेंटेन्स ज्याला आपण म्हणतो, ज्या वाक्यातून उत्तर अपेक्षित असते किंवा काही माहिती अपेक्षित असते त्यास प्रश्नार्थक वाक्य म्हणतात. आता यानंतर जाणून घेऊया निगेटिव्ह इंट्रोगेटिव्ह म्हणजेच नकारार्थी प्रश्न किंवा नकारात्मक प्रश्न याबद्दल. नकारात्मक प्रश्नाची सुरुवात प्रश्नाप्रमाणे सहाय्यकारी क्रियापदाने आणि तो नकारार्थी असल्यामुळं त्या सहाय्यकारी क्रियापदामध्ये नॉटचे संक्षिप्त रूप मिळवावे लागते, म्हणून याची सुरुवात शंट किंवा वोंटने होईल. त्यानंतर सब्जेक्ट, त्यानंतर have, have नंतर V3 म्हणजेच क्रियापदाचं तिसरं रूप, ऑब्जेक्ट, कॉम्प्लिमेंट आणि शेवटी क्वेश्चन मार्क. आता यातील काही उदाहरणे. Won't they have computerized entire work by next year? त्यांनी पुढील वर्षापर्यंत संपूर्ण काम संगणकीकृत केलेले नसेल का? Won't we have cleared the old stocks by the next week? पुढील आठवड्यापर्यंत आपण जुना स्टॉक संपवलेला नसेल का? Won't he have checked these accounts before December? त्याने डिसेंबर पूर्वी सर्व खाते तपासलेले नसतील का? आता यानंतर आता जाणून घेऊया या काळातील फ्युचर परफेक्ट टेन्सचे उपयोग, पूर्ण भविष्यकाळाचे उपयोग. हा काळ कधी वापरला जातो? एखादी क्रिया भविष्यात दिलेल्या नियोजित वेळेत पूर्ण झालेली असेल हे दर्शविण्यासाठी हा काळ वापरला जातो. उदाहरणार्थ, Manish will have worked here for 5 years by the next year. पुढील वर्षापर्यंत मनीषने या ठिकाणी 5 वर्ष काम पूर्ण केलेले असेल. किंवा दुसरं उदाहरण पाहू आपण, Teacher will have given you the assignments. शिक्षकांनी गृहपाठ दिलेला असेल. म्हणजे एखादी क्रिया भविष्यात पूर्ण झालेली असेल हे दर्शविण्यासाठी हा काळ वापरला जातो. अशा प्रकारे आपण फ्युचर परफेक्ट टेन्स बद्दल माहिती घेतली. यानंतरच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत शेवटचा काळाचा उपप्रकार राहिलेला आहे तो म्हणजे फ्युचर परफेक्ट कंटिन्युअस टेन्स. आणि त्यानंतरच्या व्हिडिओमध्ये हे सर्व या चार चार जे उपप्रकार आपण वेगवेगळ्या काळाचे पाहिलेले आहेत, तर सर्व प्रेझेंट टेन्स, पास्ट टेन्स आणि फ्युचर टेन्स यांची सर्वांची एकत्रित समरी एका व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तोपर्यंत नमस्कार. व्याकरणाचे नवनवीन अपडेट्स मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू